तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो, पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा 7वा हप्ता, कारण की शेतकरी मित्रांनो PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे, तरी पण काही शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यांना लवकरात लवकर ते जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता PM किसानचा हप्ता तर मिळाला, पण नमो शेतकरीचा 7वा हप्ता कधी मिळणार यासाठी शेतकरी चिंतित आहेत आणि मिळणार बी का नाही, का बंद झाली योजना, याच्यासाठी असे बरेचसे प्रश्न शेतकरी उठवत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, सध्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे, पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायची विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानची जी पॉलिसी आहे त्यानुसारच नमो शेतकरी राबविण्यात येत आहे. म्हणूनच तुम्हाला जे काही PM किसानसाठी डॉक्युमेंट्स लागतात तेच नमो शेतकरीसाठी लागतात. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना PM किसानचा बी 20वा हप्ता मिळालेला नाही. का मिळालेला नाही तर त्यांचे हे कागदपत्र अपूर्ण असतात म्हणून मिळालं नाही. यामध्ये तुमचं काय कागदपत्र अपूर्ण आहेत का ते पहा आणि त्याचबरोबर कोणकोणते कागद आहेत ते पण पहा. समजत पहिले म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड, तुमच्या आधार कार्डद्वारेच प्रत्येक योजनेला तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येते. तर आधार कार्ड जर तुमचे अपडेट नसताना, आधार कार्डची KYC पूर्ण नसेल तर तुम्हाला पैसे जमा होणार नाहीत. त्यानंतर तुमचं आधार कार्ड असून जमत नाही तर आधार कार्ड तुमचे बँक खात्याला लिंक पाहिजे. ज्या बँक खात्यामध्ये पैसे तुमचे जातात किंवा ज्या बँक खात्यामध्ये पैसे जात नाहीत त्याला आधार कार्ड लिंक करून ठेवा. म्हणजेच की काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकला लिंक असतात पण काहीची नसतात. त्यामुळे आधार कार्ड बँकला लिंक नसल्यामुळे जेव्हा सरकार तुमचे DBTद्वारे पैसे जमा करते तेव्हा तुमच्या खात्यावर पैसा येत नाही आणि तुम्ही परेशान होता. असेच बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे की लँडची प्रॉब्लेम. आता तुम्हाला माहीत आहे की PM Kisan आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेसाठी लँडची जरूरत, म्हणजे की जे शेतकरी आहेत, शेतकरी आहेत म्हणून ओळखण्यासाठी जमिनीचा सातबारा लावण्यात येत आहे. पण ते सातबाऱ्याची दुरुस्ती करण्या किंवा ते सातबारा अपडेट करायला आला असला की लँडची प्रॉब्लेम दाखवतो. त्यामुळे सांगितलं की लँडची प्रॉब्लेम बी दुरुस्त करून घ्या. लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करण्यासाठी काही नाही, तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सातबाराची नकल काढायची आणि PM किसानसाठी पुन्हा अप्लाय करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथी आणि अत्यंत महत्त्वाची प्रॉब्लेम. तर शेतकरी मित्रांनो, ही प्रॉब्लेम PM किसानच्याच नाही तर पीक विमा असो, नमो शेतकरी असो किंवा इतर जे काही शेतकऱ्यांना योजनाचा लाभ घ्यायचा आहे त्या योजना शेतकऱ्यांना खूपच अडचण आणणार आहे. ती म्हणजे की फार्मर ID. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जितके बी PM Kisan नमो शेतकरीसाठी व्हिडिओ काढले आहेत आपण, त्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगण्यात आलं की फार्मर ID काढणं अत्यंत आवश्यक आहे. जर अद्याप काढली नसेल लवकरात लवकर काढून घ्या, तरच तुम्हाला 7वा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID ही याच्यासाठी आहे की शेतकरी ओळखपत्र, म्हणजे की आपण जसे आपल्या आधार कार्ड लागते तसेच शेतीसाठी एक फार्मर ID, त्याद्वारे तुम्हाला हे कळणार की तुम्हाला शेती किती आहे, काय आहे, कोणती शेती आहे, म्हणजे की तुमची शेती फळबागमध्ये मोडते की जिरायतीमध्ये मोडते की बागायतमध्ये मोडते, किंवा तुम्हाला पीक विमा भरायचा असेल तरी फार्मर ID लागणार आहे. याद्वारे खूप साऱ्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या. आता हा विषय झाला PM Kisan किंवा नमो शेतकरीचे पैसे न मिळण्याचा. आता पाहूया की नेमका 7वा हप्ता कधी मिळणार.
शेतकरी मित्रांनो, 7वा हप्ता हा लवकरात लवकर मिळणार आहे, पण हे कामं केल्यानंतरच तुम्ही. आणि 7वा हप्ता वाढून मिळणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, 7वा हप्ता वाढून मिळू शकतो, कारण की मागच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला सांगण्यात आले होते की वाढ होईल, पण अद्याप झाली नाही. तर नेमकी जर वाढ झाली तर कितची होईल? तर शेतकरी मित्रांनो, इथून मागं दर 4 महिन्याला तुम्हाला 2000 रुपयाचा हप्ता मिळतो आणि दर सहा म्हणजे की दरवर्षी तुम्हाला 6000 रुपये मिळतात. पण जर वाढ झाली तर तुम्हाला प्रत्येक हप्त्यामागे 1000 रुपयाची वाढ होऊ शकते, म्हणजे की दर हप्ता तुम्हाला 3000 रुपयाचा मिळणार आणि वार्षिक लाभ 9000 रुपये होणार. तर अशा प्रकारची वाढ होऊ शकते. आणि जर झाली तर तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला 3000 रुपये मिळतात, जर नाही झाली तर 2000 रुपये मिळणार. पण नेमका कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, 18 ऑगस्टला जे काही पैसे तुमचे 2000 असो किंवा 3000 रुपये असो, हे जमा होतील असे सांगण्यात आलेलं आहे. जर जमा झाले तर नक्कीच हे ओके करा, नसेल झाले तर तुम्ही कागद काढले नसताना तर लवकरात लवकर कागद काढा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर ही खरी खोटी माहिती आहे ती तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा, जेणेकरून ते चिंतित होणार नाहीत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.